या ठिकाणी मनोजरांगी पाटलाच्या नाकातून रक्त निघाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकीय नवस वगैरे बोलले होते त्याच्यापैकी का आभास आहे की नवस होता फाई दे येऊन घेऊन जाऊन एक तारखेला मनोज जरांगेच्या वाढदिवसा पूर्णपुरत्या देवीची पूजा वगैरे करायची असं त्यांचा नवस होता या नवस जात असताना सर्वोत्तर ताबून साहित्य महापुरुषांना सर्वांना अभिवादन करून निघालेल्या रॅलीला जाणीपूर्व फक्त थोडसपणानं एखाद्या तरुणाला अडवायचं आणि त्याला मारायचं मी या ठिकाणी प्रशासन असेल किंवा आमच्या राज्यकर्ते असतील निय साहेबांना सुद्धा एक नंबर विनंती करतो की पळीचं जिथे भयभीत झालेलं वातावरण हे थांबव आहे हे कुणासाठीही बरं नाही या गावासाठी बरं नाही या शहरासाठी बरं नाही या मतदारसंघासाठी बरं नाही किंवा तुमच्यासाठी सुद्धा ही वातावरण बरं नाही शेवटी माणसं जगत असताना वाढत असताना रोज राजकारण करण्यात काही मजा नाही आणि राजकार राजच राजकारणच करायचं असेल तुम्हाला ह्याच लोकांनी निवडून दिलंय गेल्या वेळेस आता ही जी आता जी यात्रा जी बसली या यात्रेतले सगळे तुमचे मतदारच दा आहेत डायरेक्ट धनंजय मुंडेने मतदान दिलेलेच लोक आहेत दिले। तिसर कुणी विरुजात नाही का कुणी कुणाला मतदान केलं तुम्ही गेल्या वेळेस धनंजय मुंडेला मतदान तुम्हाला कुणी मतदान केलं होतं मी गेलंय मुंडेसाहेब ही मतदार आहे तुमचा मतदारांमध्ये कुत्र्याने मारायला होतं तुम्ही कस ते म्हणजे तुम्हाला करायचं काय सांगते तुम्हाला दिसल त्या लगायला मार काय परिषद आमची अशी इच्छा आहे हे मी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो वर सुद्धा आय जी असतील एसपी असतील डीवायसी असतील पी आय साहेब असतील जरा थोडा तरी पोलिसांचा धाक ठेवा थोडं पोलीस प्रशासन थोडं काम करा कायदा ही गोष्ट राहू द्या ना तुम्ही कायदा जे जर संपून असताल तर मग ही काय शिक्षा बिहारच्या पुढे जायची वेळ आली सर्वसामान्य माणूस इतला भयभीत झाला आता हे राजभाऊ फडेत का मराठीचे आहेत दिल्लीचं सत्कार केला हा जातीवाद आणला कुठला कोण जातीवादी आहे मराठा समाज कोण जातीवादी नव्हता ना होणार नाही आता थोडं मनोज जरंग्या पाटलाच्या माध्यमातून आरक्षणाची लढाई आहे मराठा सर्वसामान्य मान गरज होतं मराठीचा लढाई सर्वसामान्य माणूस ज्या माणसावर पडलेत कामधंदा नाही उद्वत झालेत कुटुंब बेचिराग झालेत कुणाला हे नाही तो वर्ग या ठिकाणी लढ्यामध्ये आलाय आणि योगा आरक्षण भेटलंय कुंभी सर्टिफिकेट बऱ्या बऱ्यापैकी लोकांच्या आता कुंभी सर्टिफिकेट निघालेत काल आणखीन आरक्षण केलं काल आता व्हॅलिडला सहा महिने वेळ वाढून दिलाय प्रत्येक माणसाला आनंद वाटतोय कसाला काहीतरी एक एक घटना घडाल्यात त्याला समाजाच्या मुलाबाळाला नोकऱ्या लागत्याल हा मराठ्याचे गावागावात शंभर शंभर दीडशे दीड दोनशे दोनशे पूर्ण आहेत त्यांचे लग रह। लग लग्न होईना गेलं नोकरी नाही कामधंदा नाही काही नाही निस्त डी इकडे इथे सगळं वाहत टीम सगळ्या निर्माण झाल्यात म्हणून आम्हाला आणखीनही आम्हाला हे काही विषय का राजकारणाचा नाही राजकारणाचा पुढचा विषय याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं